नमस्कार, मी पंजाब डख. सर्वप्रथम सांगायचं झालं तर दहा बारा दिवसापासून काही भागात पाऊस पडलेला नाही, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. आज तुमच्या इकडे म्हणजे नगर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात झालेली दिसत, थोडा दिसत तर एक दोन तीनला मग संपूर्ण भागामध्ये तुमच्या नगर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा या भागात पाऊस पडलेला दिसत. म्हणून ह्या चार जिल्ह्यातल्या या शेतकऱ्यांनी अंदाज दिला. त्याच्यानंतर आपण आता पूर्व विदर्भाकडे वळू. पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या एक दो-, एक दोन तीन जुलैला मात्र तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. विदर्भ, पूर्व विदर्भ सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच, अकरा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. कुठं अतिवृष्टी होणार आहे, कुठं भाग बदलत पाऊस पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. मग सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप जोरात पाऊस पडणार आहे, चंद्रपूरकर देखील खूप पडणार आहे, नागपूरकडे देखील खूप पडणार आहे, अमरावतीकडे जोरात पडणार आहे, अकोल्याकडे जोरात पडणार आहे, वाशिम जिल्हा जोरात राहणार आहे, हिंगोलीकडे राहणार आहे. त्याच्यानंतर अकोला, बुलढाणा जास्त राहणार आहे, जळगाव जामोद घाटाच्या खाली जास्त राहणार आहे, जळगावला जास्त राहणार आहे. तिकडे पाऊस पडत असल्यामुळे त्याच्यामुळे जालन्याला देखील पाऊस पडणार आहे, संभाजीनगरला देखील पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हे विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पाऊस म्हणजे आज देखील पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारच्या बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस सुरू रा-, होणार आहे. सांगलीकडं, साताऱ्याकडं, त्याच्यानंतर, अ, पंढरपूरकडे देखील, नगर जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. म्हणून हे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. सोलापूरकडे देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि घाटमाथ्यावरल्या भागातल्या सर्व जनतेला आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कोकणपट्टी आणि घाट मा-, घाटमाथ्यावरला पाऊस मात्र क-, कायम चालूच राहणार आहे, ते काय बंद होणार नाही. म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.